यानंतर सुभाष जेवते शर्मिल वैनी पवार शिव फाउंडेशनच्या माध्यमातून खर तर त्यांनी आपल्या गावासाठी पंधरा पेक्षा जास्त भिरी ह्या मंजूर केलेल्या आहेत ओके यानंतर सन्मान्य सभागृहती अंकिता काही पाटील ठाकरे यांना मी विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं उपस्थित राहिलेल्या आपल्या मार्गदर्शिका शर्मिला काकी पवार प्रत्येक आम्ही जातोय पोहचतोय संवाद साधतोय आणि एवढा पूर्ण प्रतिसाद हा अख्या इंदापूर तालुक्यामध्ये आणि आज सकाळपासून आम्ही काकी बरोबर पूर्ण आपलं काजड असेल बोरी लाकडी निंबोडी पूर्ण भागामध्ये सकाळवाडी प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आम्ही गेलो तिथे एवढा प्रचंड असा प्रतिसाद मिळत चाललेला आहे त्यामुळे निश्चित पद्धतीने येणाऱ्या तेवीस तारखेला इंदापूर तालुक्यामध्ये तुतारी असं वातावरण <laughs> आज अख्या आज अख्ख्या तालुक्यामध्ये निर्माण झालेलं दिसत आहे <laughs> मला आपल्या सगळ्यांना दोन तीनच गोष्टी सांगायच्या आहेत कारण काकींना पुढे परत बारामतीला त्यांच्या प्रचाराच्या रॅलीसाठी जायचंय इंदापूर तालुक्याची मागच्या दहा वर्षांपासून विकास ज्या पद्धतीने कुठला केलेला आहे ज्या पद्धतीने अन्याय हा आपल्या तालुक्यातील शेतकरी वर्गावरती गोरगरीब जनतेवर जो होत आलेला आहे त्याच्या विरोधात आपल्या सगळ्यांना आवाज उठवून या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचंय तालुक्याचे जे जा लोकप्रतिनिधी आहेत आज तुम्ही बघताय प्रत्येक अख्ख्या पूर्ण तालुक्यामध्ये निकृष्ट दर्जाची कामं त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहेत आज तुम्ही बघत आलेला जी त्यांनी फक्त स्वतःचा आणि ते चार तीन चार ठेकेदार यांचाच फक्त विकास केला आहे आपल्या इंदापूर तालुक्यातील गोरगरीब सामान्य जनतेला पूर्णपणे विकासापासून वंचित ठेवण्याचं काम त्यांनी केलंय आज सुशिक्षित बेरोजगारांची संख्या आपल्या तालुक्यामध्ये जास्त वाढली आहे आज दहा हजारापेक्षा जास्त युवक आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये बेरोजगार आहेत ते शिक्षण घेऊन आज घरी बसलेले आहेत त्यांच्या दोन मताला काम नाहीये हे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी दहा वर्षांमध्ये एक तरी नवा प्रकल्प तालुक्यामध्ये आणला का एक तरी संस्था त्यांनी इंदापूर तालुक्यामध्ये के सुरू केली का हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही आज आपल्या तावशी असेल असेल जाम असेल आपल्या लाकडी हिडी असेल प्रत्येक ठिकाणी आम्ही जातोय आम्ही विचारतोय एक सुद्धा युवक आमच्या पुढे आला नाही म्हटले की नाही आम्हाला त्यांनी नोकरी लावली किंवा आम्हाला त्यांनी व्यवसाय उद्योग करण्याची संधी उपलब्ध करून दिली तर असं आपल्या युवकांवर मोठ्या प्रमाणात मागच्या काही वर्षांपासून त्यांच्याकडून अन्याय होत चाललेला आहे त्याच्यामुळे आपला युवक वर्ग हा इंदापूर तालुक्यामध्ये अत्यंत त्रस्त आहे तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाची पस मुलं आज शिक्षण घेऊन घरी बसलेले आहेत त्यामुळे हा प्रश्न आज आपल्या सगळ्यांसमोर मोठ्या प्रमाणात उपलब्ध समोर आलेला आहे आज इथे आमच्या महिलावर भगिनी पण आहेत महिलांचे पण आज प्रश्न तालुक्यामध्ये गंभीर आहेत इथे कुठेतरी लाडकी लाडकी बहीण योजना त्यांनी दोन योजना मागच्या काही दिवसांपूर्वी ही योजना बंद पडलेली आहे महिलांना महिलांना रुपये दिले आम्ही सांगितलं ते तुमच्या हक्काचे पैसे आहेत तुम्ही ते घ्या पण जसं महिलांना दीड हजार रुपये दिले तिथेच तेलाचे भाव त्यांनी वाढवले तिथेच महागाईचा फटका हा आपल्या महिलांना आणि महाराष्ट्रातील जनतेला मोठ्या प्रमाणात बसलेला आहे आधीच तिथं उत्पन्नाची साधनं कमी होत चाललेली आहे शेतीमधून मिळणारं उत्पन्न घटत चाललेलं आहे आणि तिथून महागाई ज्या पद्धतीने महागाई वाढत चाललेली आहे त्याच्यामुळे आज बघतोय आपण ग्रामस्थ आपले त्रस्त झालेले आहेत त्यामुळे ह्याच्या महागाईच्या विरोधात सुद्धा हे जे महागाईचं सरकार आहे त्याच्या विरोधात सुद्धा आता खऱ्या अर्थाने आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे आज महिला सुरक्षतेचा प्रश्न सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये गंभीर झालाय आज तालुक्यामध्ये भर दिवसा तहसीलदारावरती हल्ला होतोय तालुक्याचे जर तहसीलदारच आज सुरक्षित नसतील तर तर तुम्ही आम्ही सामान्य जनता आपण कुठल्या ह्याच्यामध्ये सुरक्षितच नाही होत आज घराच्या बाहेर पडताना परत आपण घरी सुखरूप येऊ का ही सुद्धा चिंता आज आपल्या ग्रामस्थांमध्ये जाणवते त्यामुळे शेतीच्या पाण्याचा प्रश्न तर अतिशय प्रत्येक ठिकाणी गंभीरच आहे खडकवासला कॅनलचं पाणी आपल्यापर्यंत पोहोचत नाही त्या भागात बावीस गावाचा पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर झालाय आहे उसनी बॅकवॉटर भागामध्ये तिकडे पाणी असून सुद्धा पाण्याचं नियोजन न झाल्यामुळे तिकडे अक्षरशः शा, धरणुषाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती आमच्या बॅकवॉटर भागातील सर्व ग्रामस्थांची निर्माण झाली आहे हे जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य आहेत पण तरी आज दहा वर्षामध्ये एकदाही त्यांनी इंदापूर तालुक्यातील पाण्याचा प्रश्न हा ते मार्गी लावला नाही त्याच्यामुळे आज आमचे शेतकरी बाध ऊस उत्पादक शेतकरी फळ पिकवणारे शेतकरी सर्वजण ग्रस्त झालेले आहेत आता आपल्या सगळ्यांना येणाऱ्या वीस तारखेला पवार साहेबांना साथ द्यायची आहे आपल्याला भाऊना साथ द्यायची आहे कारण आपले काही हे प्रश्न आपल्या तालुक्याची मार्गी लागतील आपल्या संसदरत्न नाट्या खासदार सुप्रिया ताई सुळेचंही आपल्या तालुक्याच्या विकासामध्ये मोठं योगदान आहे ताईचे नेहमी दौरे होत असतात ताई ताई पुढे आपले सगळे प्रश्न आम्ही पण प्रश्न दिल्ली मध्ये कणखर पद्धतीने मांडत असतात पण येणाऱ्या काळामध्ये ताईंचे हात पळकट करण्यासाठी पवार साहेबांचे हात पळकट करण्यासाठी आपल्याला इंदापूर तालुक्याचे आमदार म्हणून आपल्याला भावना येत्या वीस तारखेला निवडून द्यायचं आहे बोलण्यासारखं भरपूर आहे पण माझ्या अपेक्षा आपल्या सगळ्यांना आता काकींचं भाषण आपल्या सगळ्यांना ऐकायचंय मला सगळं आपल्याला एकच सांगायचंय तालुक्याची विस्कटलेली घडी जर आपल्याला सरळ करायची असेल तर आपल्याला भरुंना येणाऱ्या विधानसभेला आपल्याला साथ द्यायची आहे पवार साहेबांना आपल्याला हे येणाऱ्या साथ आहे त्यामुळे आपल्या आप सर्वांना आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या आमच्या आपल्या ह्या सभेच्या निमित्ताने उपस्थित राहिला मी सर्वांचे मनापासून स्वागत करते आभार मानते आणि येणाऱ्या वीस तारखेला आपल्या सर्वांना मी नम्रतेपूर्वक विनंती करते की चार नंबरला तुतारी वाजवणारा माणूस या ना येईल बटन दाबून आपण सर्वांनी भावना प्रचंड बहुमताने विजय करा धन्यवाद रामकृष्ण हरी यानंतर शरू फाउंडेशनच्या अध्यक्ष सभागृहपती शर्मिला बहिणी पवार यांना विनंती करतो आपण आपल्याला मनोगत व्यक्त करावं नमस्कार उपस्थित सर्वच मान्यवर सर्व ग्रामस्थ सर्व ज्येष्ठ माझ्या महिला भगिनी आणि माझे पत्रकार बंधू कसा असतं मी बघत होते या मंदिरात युवराज कुठे गेला युवराज आमचा मी कायम इथे आम्ही सभा घ्यायचो तुम्हाला देखील माहिती आहे फक्त लोक बदलायचे पण त्यावेळेला लोक म्हणजे उमेदवार वेगळा असायचा लोक तीच असायची तर गैरसमज काहीतरी पण मी बघते इथे हे माध्यमांचे स्टँड बघा सगळ्यांचे असे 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 गुढे उभारल्यासारख्या सगळ्यांचे हे नव्यानेच हे आता इतकं सोशल मीडियाने एवढं आपल्याला जबरदस्त कवरेज द्यायला लागलेले आहेत एक तर त्यांचे खरं तर आभार व्यक्त केले पाहिजेत आपण पण कारण प्रत्येक सभेला म्हणजे कशाची बाळगता ऊन असेल पाऊस असेल भूक नाही पाणी नाही काय नाही तरी ते बिचारे आपल्या सोबत सगळीकडे फिरत असतात असो आता खर तर इलेक्शन पिरियड म्हटल्यावरती ते आपल्यापेक्षा जास्त रात्री झोपत पण नसतील ते कव्हर करायचे म्हणून त्यांना पण ना पढ़ना? ते मदत करतायत ना आपली आपलेच आहेत ते पण त्याच्यामुळे आज इथे आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने मला ज्येष्ठ पण वडीलधारी खूप दिसत आहेत एकतर लोकसभेला आपण सर्वांनी तुमची आमची लाडकी बहीण सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड मतांनी निवडून देऊन पुन्हा एकदा संसद गाजवण्यासाठी आपण दिल्लीला पाठवल्याबद्दल मी सुप्रियाबाईंची वहिनी या नात्याने आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते अवघड होत त्यावेळेला खूप अवघड होत तुम्हालाही माहिती आहे लोक तरी त्या तेव्हा जरी अवघड होत मला एक आवर्जून इथं सांगावं लागेल अंकिता या सभागृहात या मंडपात कायम एवढी किंवा याच्यापेक्षा काकांवर गर्दी जास्तच असायची म्हणजे कधीही लोक आमच्या तावशीची लोक कधीही कुणालाही माग काय चंद्रकांत दादा बरोबर आहे म्हणजे हे चंद्रकांत पाटील नाही हे चंद्रकांत चपकळ आहेत आमचे कुठे अच्छा ते पण आहेत की हो पवार ना तुम्ही सपकळ सपकळ हे दोन चंद्रकांत सपकळ आहेत आणि ते पाटील होते ते आले होते ना गेल्या वेळेला आले आणि ते काहीतरी वक्तव्य करून गेले ते त्यांच्याच विरोधात गेलं चांगलं नाव ते काय ठेवलं होते हा ते म्हणाले होते कि आम्ही काय चुटकी हा चुटकी की आम्ही इथे कशासाठी आलोय शरद पवार साहेबांचा पराभव करण्यासाठी आले मला म्हणजे जाऊ दे आपण काय बोलायचं त्याच्यावरती शेवटी आपले जे असं दैवत आहे साहेबांना असं कोणी हलवू शकत नाही होय तुम्ही कोणी येईल कुणी, हो कुणी, कुणी जाईल काही बोलेल टाइमपास करतात फार सिरियसली घ्यायचं नाही त्यांना आपण त्याच्यामुळे येणाऱ्या लोकसभेला तुम्ही सर्वांनी तर चांगलं काम केलेलंच होतं आता देखील आपण सर्वजण प्रचंड मेहनत प्रचंड कष्ट घेताय मला माहितीये सोपी नाहीये निवडणुकी आणि आपण पण चालणार नाही कारण आपण नेहमी पण आपल्या आपड़ समजलं पाहिजे ते पद्धतीने प्रचार करणार आपण आपल्या पद्धतीने प्रचार केला पाहिजे जसं पवार साहेब नेहमी सांगतात की तुमची भाषा आलेला कार्य ही अशी नसून तुम्ही प्रत्येकाना प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्या सांभाळून घेतलं पाहिजे प्रत्येकाने आपापला प्रभाग आपला, आपला सांभाळला पाहिजे एकमेकाला कुणालाही अपमानस्पद अशी वागणूक न देता काय असतं इलेक्शन आलं की शिंकलं तरी नाराज होते माणूस तू असंच का केलं तू तसंच का केलं आणि सगळ्यांची मन करण्यामध्येच करण्यामध्येच आणखीचा दिवस जात असेल त्याच्यामुळे तसा काही त्रास देऊ नका आम्हाला पण सगळे अनुभव येतात आम्ही पण चाललोय आणि सामाजिक कामामध्ये चांगले होतो आता राजकीय कामामध्ये आलेलो तुमचे दादा बारामती तालुक्यामध्ये आता नेतृत्व करण्यासाठी सज्ज झालेले आहेत पवार साहेबांनी त्यांना त्यांचा हात ठेवून त्यांच्यावरती उमेदवारी दिलेली आहे त्याच्यामुळे पवार साहेबांचे जेवढे आभार मानव इतके थोडे आहेत पण शेवटी आपली आपण मातीशी नाळ जोडून ठेवणं हे खूप गरजेचं असतं तुमचा प्रत्येक व्यक्तीशी तुम्ही जोडता हे तुम्ही कायम आपण पाहिलं पाहिजे आपल्याकडे म्हणतो वर्षाचा विचार करतो तो धान्य पेरतो जो दहा वर्षाचा विचार करतो तो झाडे लावतो आणि जो आयुष्याचा विचार करतो तो माणसे जोडतो आणि हे माणसे जोडायचंच काम आजपर्यंत शरय फाउंडेशननी करत आलेले आहेत माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की काम इथे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आपल्या तालुक्यामध्ये आहे सालापासून आम्ही जी ही मंडळी एकत्र काम करतो आमचे वकील साहेब त्याच्यामध्ये अग्रेसर होते त्यांनी सगळा पुढाकार घेऊन आज खर तर या तालुक्यामध्ये आपल्याला जे पाणीदार करायचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे त्याच्यासाठी सगळ्यांनीच मेहनत घेतली आमचे सागर आहे आमचा श्रीनिवास आहे किती जणांची नावं घेऊ आमचे ऋतुराज बसले हे सगळेच जण आमचे चंद्रकांत आहे अजून कोण आहे जुन्या आहेत भरपूर आहे ते आमची जयश्री आहे सगळेच जण आहेत चंद्रकांत आहे आपण विनोद आहे हे सगळ्यांनी खूप खूप कष्ट घेतलेले आहेत या अगोदर परंतु आम्ही सगळेजण ज्या वेळेला कामासाठी फिरायचो त्यावेळेला एका ध्यास होता त्यावेळेला काही राजकीय आपल्या वकील साहेब राजकारण मध्ये काय होत तरी का आपल्या डोक्यात तरी आलं होतं का कधीही नाही म्हणजे आदरणीय पवार साहेब नेहमी सांगतात की तुम्ही ऐंशी टक्के समाजकार्य केलं पाहिजे आणि वीस टक्के राजकारण केलं पाहिजे आज राजकारणाची पातळी खूप खालच्या स्तरावर गेलेली आहे अनेक नेते तुम्ही पाहता वक्तव्य करतात अतिशय खालच्या पातळीवरती जाऊन काही लोक म्हणजे आपलं नेतृत्व एवढं उत्तुंग आहे पवार साहेबांचं की या लोकांना खर तर कुठेतरी वाटलं पाहिजे की आपण कुणाबद्दल काय बोलतोय परंतु जसं आपण म्हणतो ज्याचं त्याच्यापाशी शेवटी बोलणाऱ्यांचं तोंड दिसत आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे अडी अडचणी खूप आहेत बेरोजगारी वाढलेली आहे महागाई वाढलेली आहे तेलाचा डबा तुमच्याच खिशातनं पैसे जात आहेत मिळतात महागाई किती वाढलेली आहे शेंगदाणा तेल आहे सुख खोबरं सव्वाशे वरून दोनशे ऐंशी वर गेलेलं आहे तुमचं सोनं महागलेलं आहे मोबाईलचा रिचार्ज कोणाचा वाढला नसेल वाढला का आमचे रमेश पांढरे इथं बसले आमचे ऋतुराज बसले ते मग मोबाईलचा आमचा भिघवडचे आमचे हेमंत आहे प्रसाद आहे भरपूर आहे मोबाईलचा रिचार्ज वाढला की नाही वाढला वाढला ना मग तेच लाडक्या बहिणींना आपण घरी जाऊन सांगितलं पाहिजे की मोबाईलचा रिचार्ज घरामध्ये तीन तर मोबाईल असतात तीन कोणीला चारशे किती झाले बाराशे रुपये झाले दीड हजार रुपये इथंच गेले मग कशाचा आपण उगीच आनंद उत्सव मनवायचा आणि तेल वाढलं सोनं वाढलं हरभऱ्याची डाळ वाढली खोबरं वाढलं सगळ महागाई झालेली आहे पण शेतकऱ्याला भाव दिला का दुधाला भाव दिला का परवा दिवशी काल दोन रुपयांनी खाली गेलेला आहे मग आमची विनंती या सरकारला हेच हो आहे की आम्ही आमच्या बळीराजाकडे पण थोडस बघा त्यांच्या पण काही समस्या आहेत अडचणी आहेत नुसतं पैसे देऊन आपल्या समस्या सुटणार नाही आहे पैसे देणं हे फार सोपं असत पण एखादी संस्था उभी करणं हे फार मोठ त्याला जिगर लागत आज पवार साहेबांनी चोवीसाव्या वर्षी विद्याप्रतिष्ठान सारखी संस्था बारामतीमध्ये आणलेली आहे त्याची ब्रांच आपल्याकडे इंदापूर तालुक्यामध्ये देखील आहे किती हजारो मुलं मुली त्या संस्थेमध्ये आज शिकत आलेली आहेत मग आमचं म्हणणं हेच आहे की या मुलांना मुलींना हाताला तुम्ही काम द्या सुशिक्षित महिला आहे आज मुलींना पैसे नको तुमचे आज मुली तुमच्या सुरक्षित आहेत का आज आपली लेख घराच्या बाहेर गेल्यावरती की घरी येईपर्यंत तिच्या आईला भीती लागून राहिलेली असते त्याच्यामुळे आपण सर्वांनी आता येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला एक अतिशय जबाबदार आणि एक कार्यक्षम नेतृत्व साहेबांनी आपल्याला हर्षवर्धन भाऊ यांच्या अंकिता पण फिरतच आहे, आहे। राजवर्धन फिरतायत तुम्ही देखील सर्वजण त्यांच्यासाठी कष्ट घेत आहात परंतु आपल्याला या कष्टाचं रूप आपल्याला मोठ्या प्रमाणावरती नेऊन हर्षवर्धन भाऊंना निवडून द्यायचं आहे आणि प्रचंड मतांनी याच्या इथे तावशीमध्ये मध्ये जे काही लीड असेल त्याच्या दुपटीतिपटीने आपल्याला तर निवडून येणारच आहे त्यात काय वाद नाहीये परंतु आपल्याला लीड त्यांचं मताधिक्य कसं वाढेल याच्यावरती आपल्याला तुम्ही देखील भर दिला पाहिजे तुम्ही घरोघरी जाऊन प्रत्येक महिलांना भेटलं पाहिजे बोललं पाहिजे त्यांना काही गोष्टी समजून सांग, सांगितल्या पाहिजेत ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या समजून सांगितल्या पाहिजे आणि जी काही कामं झाली नाहीत जे काय रस्त्यांची कामं असतील पाण्याची कामं असतील अडी अडचणी असतील कोणाचा आरोग्याचा काय अडचण असतील या सगळ्या समस्यांवरती आपण सर्वांनी हर्षवर्धन भाऊ असतील आपल्या अंकिता आहेत या निश्चितपणे मार्ग काढतील आपल्या सर्वांच्या सेवेसाठी ते इथे आपल्या उपस्थित असतील अशी ग्वाही असा शब्द असा विश्वास मी आपल्याला देते आणि आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने खरंतर इथे उपस्थित राहिला याबद्दल आपले मनापासून मी इथे आभार व्यक्त करते आपली रजा घेते धन्यवाद